ये रे, अरे अरे ये, अरे ए, अरे ये, अरे काय अभ्यासाची गरज नाही, अरे ये रे. बरं, ईव्हीएमचं नाव ऐकलं का कधी? EVM machine. नमस्कार मंडळी, अनकवर्ड टॉकच्या आजच्या या सेगमेंटमध्ये मी जगदीश नंदुरकर पुन्हा तुमचं एकदा स्वागत करतो. आजचा विषय जरा वेगळा आहे. आजचा विषय आहे Gen Z. आपण ज्याला म्हणतो की तो फक्त मोबाईलमध्ये असतो, परंतु मोबाईलमध्ये असतो फक्त, तो तो कुठलाही विचार करत नाही. पण आम्ही ठरवलंय की आमच्याकडे चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि इथला Gen Z जो म्हणतो, जो युथ आहे, तो किती सक्षम आहे, त्याला कितपत माहिती आहे आणि हेच विचारण्यासाठी आम्ही इथे आलो जनता महाविद्यालयामध्ये आणि आम्ही काही प्रश्न उत्तर त्यांना विचारणार आहोत. चला तर मग, आपण इथला युथ किती जागरूक आहे इलेक्शनच्या बाबतीत, म्हणून आपण हे जरा प्रश्न मंजुषा घेतोय. मला सांग, महानगरपालिका म्हणजे काय होय?
महानगरपालिका म्हणजे असंच एक कमिटी म्हणजे असं एक ऑर्गनायझेशन म्हणू आपण त्याला, की जो डिस्ट्रिक्टला म्हणजे डिस्ट्रिक्टच्या सिटीला होल्ड करतो आणि त्याला बेटर करण्याचं काम करतो.
आपल्याकडे चंद्रपूर शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. किती लोकांना माहिती आहे? किती तारखेला आहे सांगा बरं.
15/1/2026.
15 तारखेला इलेक्शन आहे.
15 तारखेला आहे.
महानगरपालिकेच्या पूर्वी चंद्रपूर काय होतं?
महानगरपालिकेच्या पूर्वी municipal corporation.
Municipal corporation, very good. किती वाजतापासून किती वाजेपर्यंत आपण वोटिंग बूथवर जाऊ शकतो?
मला नाही.
सकाळी 7:30 वाजतापासून तर 5:30 वाजेपर्यंत आपण वोटिंग करू शकतो. मला एक सांग, EVM याचा अर्थ काय होतो?
EVM म्हणजे इलेक्ट्रिक वोटिंग मशीन.
आपण जिथे वोट टाकतो त्या मशीनला काय म्हणतात?
EVM machine.
पूर्ण फुल फॉर्म सांग.
इलेक्ट्रॉन.
जवळ आहे, जवळ जवळ जा. हा हा हा, तू मला सांगते की मोबाईलवर?
मशीन. Election voting machine.
Electric voting machine. ज्या मशीनवरती वोट टाकतो त्याला काय म्हणतात?
EVM म्हणतो आपण.
त्याचा full form?
Electro voting machine, electric machine.
Electric voting machine. तू खूप सगळे तूच उत्तर हे तुझ्यावरती डिपेंड करून टाकताय ना. इलेक्शन का आपण वोटिंग का केली पाहिजे? तू बोल, तू बोल.
मला नाही माहिती.
अरे बाबा, मतदान का केलं पाहिजे हे तर माहित आहे त्याला, तर माहित आहे, तो प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देणार आहे. सांग, मतदान का केलं पाहिजे?
हा आपला राईट टू वोट आहे.
हा.
राईट टू वोट आहे आणि आपण ज्यांना चुनताव ते आपल्या मताने झाले पाहिजे.
हा. वा वा वा. तुला काय वाटते, मतदान का केलं पाहिजे?
मत हा आपला एक अधिकार आहे, आपली शक्ती दाखवायचं आणि आपण आपली शक्ती दाखवून आपलं आपण जे पॉलिटिशियन्स आहे म्हणजे जे आपले को वर्कर्स आहेत. आपण डेमोक्रेसी म्हणजे आपण डेमोक्रेसीचा फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट आहे जिथे आपण आपल्या इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हला आपण इलेक्ट करून देतो, म्हणजे ते आपले बेसिकली को वर्कर्स आहेत, ते आपलं काम करून देतात. म्हणजे गोर गरिबांची सेवा करण्यासाठी आपण तो आपला एक हक्क आहे, जो आपला अधिकार आहे, जो आपण मत टाकून आपल्या देशाचं म्हणजे डेव्हलपमेंट करू शकतो, डेव्हलपमेंट करू.
भवितव्य घडवू शकतो किंवा विकास करू शकतो. Very good.
मतदान सर्वांनाच करायला पाहिजे, कारण की हा आपला हक्क आहे आणि जिथपर्यंत आपण आपला हक्क नाही दाखवू तिथपर्यंत लोक आपल्याला डॉमिनेट करत राहतील. म्हणून आपल्याला मतदान इनफॅक्ट सर्वांनाच करायला पाहिजे.
एक युथ म्हणून तुझं मतदानाविषयी काय मत आहे?
मतदान हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण आताच एक उदाहरण बघितलं की तेलंगणामध्ये वोटिंग झाली होती आणि एक ग्रामपंचायतमध्ये एक सुनेसाठी तिचा जो आई बाबा म्हणू शकतो किंवा जे सासरे आहेत ते अमेरिकेहून आले आणि एका वोटाने ती जिंकली. म्हणजे आपण विचार करू शकतो की एका मताची किंमत काय. तर माझ्या सगळ्या युथना हाच प्रश्न आहे की यार तुम्ही वोटिंग करा, म्हणजे वोटिंग करणं खूप गरजेचं आहे. आपली लोकशाही वाचवायची असेल ना तर वोटिंग करणे खूप गरजेचं आहे.
समजा आपण निवडणूक लढवली नाही किंवा मतदान केलंच नाही तर काय होऊ शकतं?
जर आपण मतदान केलंच नाही तर जे आपले रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ते सिलेक्ट होणारच नाही आणि सर्वजण आपला आपला किंवा हे माझीच चालेल, माझीच चालेल असं म्हणून डेमोक्रेसी हटून आहे आणि डिक्टेटरशिप.
वा, व्हेरी गुड. चष्मे लावणारे लोक हुशार असतात. 1, 2, 3. किती बटन दाबशील ईव्हीएम वर?
4.
4.
4, म्हणजे 4 लोक आहेत ना उभे. हा, 4 बटन दाबायचे. आणि किती तारखेला आहे? किती तारखेला आहे?
15.
15/1/2026.
15/1/2026. किती वाजतापासून किती वाजेपर्यंत?
7:30 ते 5. मतदान आपला अधिकार आहे, तो सर्वांनी बजावला पाहिजे.
मतदान आपला अधिकार आहे आणि सगळ्यांनी बजावला पाहिजे.
बरंच गोष्टी याला माहिती आहे. एकदा टाळ्या तरी मारायला त्याच्यासाठी, खरं त्याला खूप माहिती आहे. आता तुम्हाला प्रश्न, टाळ्या मारले ना, चला. अरे अरे हा, यांनी सांगितलं, चला चला. अरे अरे ये रे, अरे अरे ये, अरे ए, अरे ये, अरे काय अभ्यासाची गरज नाही. अरे ये रे, ये रे. हा, हे बघा, अभ्यास. नाव तुझं?
क्रांतीवीर संजय शिडाम.
क्रांतीनं खूप सुंदर उत्तर दिलाय की सगळ्यांनी वोटिंग केलं पाहिजे. एक वोट विकासाला चालना देऊ शकते आणि एक वोट इलेक्शनचं रूप पालटू शकते. म्हणून प्रत्येकाने आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. आणि क्रांतीच्या नावाप्रमाणे एक वोट क्रांती सुद्धा घडवू शकते. धन्यवाद. मित्रांनो, आपण युथला प्रश्न केलाय, ज्याला आपण म्हणतो Gen Z आजच्या भाषेमध्ये, त्यांना कितपत माहिती आहे हे आपण त्यांना त्याकडे जाणून घेतलं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना किंवा बऱ्याचशा युथला आजच्या इलेक्शनच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यांचं मत फार चांगलं आहे इलेक्शनच्या बाबतीत, कारण त्यांना हे माहिती आहे की त्यांचं मत हे देशाचा विकास घडवू शकतो आणि योग्य उमेदवार हा आपल्या चंद्रपूरचा सुद्धा विकास करू शकतो. आपण त्यांचं मत ऐकलेलं आहे. आपण परत भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावरती. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव तुम्हाला माहिती आहे, सर्वांचं आवडतं चॅनल Uncovered Talks.